शास्त्री स्टेडियमजवळ असलेल्या भंगार बाजारातील एका दुकानास आज पहाटे सहा वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत दुकानातील साहित्य जळून या व्यावसायिकाचे लाखोंचे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. अग्निशमन दलाने अथक परिश्रमाने ही आग विझवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अकोला शहरातील शास्त्री स्टेडियमला लागून बरीच दुकाने आहेत. यात काही भंगारचे दुकान देखील आहे. शनिवारी सकाळी सहा वाजताच्या दरम्यान येथील स्पेअर पार्ट ठेवलेल्या दुकानास आग लागली असल्याचे आसपासच्या नागरिकांना दिसून आले. स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आत स्पेअर पार्ट असल्याने आगीने जोर पकडला. आग मोठी असल्याने त्वरित याची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले असता आगीने रौद्ररूप धारण करून संपूर्ण दुकान आपल्या आगोशात घेतले. या दुकानाच्या आजूबाजूला देखील दुकाने असल्याने ही आग त्या दुकानात पोहोचू नये ही खबरदारी घेत अग्निशमन दलाने ही आग विझवली. मात्र यात वकार खान नामक या इसमाचे दुकान जळून खाक झाल्याने लाखोंचे नुकसान झाल्याचा प्रथमदर्शनीय अंदाज प्राप्त होत आहे. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे चालक बाळू घेकाटे, गणेश गावंडे, फायर फायटर अविनाश सांगले, अमोल नागदेवतेकर, मोहम्मद रिजवान कुरेशी, गोपाल इंगळे आणि विजय राऊत यांनी अथक परिश्रम घेतले. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत असून अधिक तपास सुरू आहे.